मित्रांनो, मी उगं काही बोलत नाही. जगद्गुरु श्री संत tukaram maharaj म्हणतात, नाही शब्द मुखी लागत तिखट, भेदत अंतर वज्रायसे. त्यामुळे जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांनी शब्दाचं चयन करताना सांगितलेलं आहे, शब्दांचा वापर जपून करा, कारण शब्द हे धन आहेत, त्याचबरोबर शब्द हे शस्त्र आहेत. शब्दामुळे, आपल्या शब्दामुळे समोरच्या भावनांना किंवा समोरच्यावर नेमका काय परिणाम होईल याचा विचार करून बोललं पाहिजे. आणि माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे, मिथिले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे की. म्हणजे शब्दांचं चयन साधू संतांनी कशा पद्धतीने सांगितलेलं आहे, अगदी तथागत गौतम बुद्धांनी सुद्धा तेच सांगितलेलं आहे. शब्दांचं चयन कसं करायचं, बोलायचं कसं, त्यामुळे एकदम मवाळ, प्रेमळ, सौम्य भाषेमध्ये मी बोलत असतो. परंतु काही समाजकंटक असे असतात. आता मित्रांनो, मी बौद्ध समाजाची बाजू घेतो, हे अनेक जणांच्या पोटामध्ये दुखत आहे, इतकं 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 भयानक दुखत आहे की पार त्यांची ऑपरेशन करायची गरज आहे, इतक्या भयंकर पद्धतीने त्यांच्या पोटामध्ये दुखत आहे. एक जणाने मला सल्ला दिला, अनेक वेळा त्याने अनेक कॉमेंट केल्या. यावेळेस तर तो म्हटला, महाराज तुम्ही कशाला नाटकं करता, वारकरी सोडून, हिंदू धर्म सोडून तुम्ही बौद्ध धर्म स्वीकारा, तुम्ही भंते बना, कशाला वारकरीच्या नादात पडता. अरे बाबा, परंतु याला माहीत नाही वारकरी आणि बौद्ध, लक्षात ठेवा, जबाबदारीने बोलतोय, वारकरी आणि बौद्ध यांना वेगळं करता येणार नाही, लक्षात ठेवा. स्वतः जगद्गुरु श्री संत tukaram maharaj जे वारकरी संप्रदायाचे कळस आहेत, ते जगद्गुरु श्री संत tukaram maharaj तथागत गौतम बुद्धांना मानत होते. लक्षात ठेवा, कितीतरी मोठाले पुरावे आहेत, याच्या अगोदरही सांगितलेले आहेत, परंतु हा जो कॉमेंट करणारा आहे त्याच्या माहितीस्तव सांगतो, भंते म्हणजे तथागत गौतम बुद्धांना मानणारा बौद्ध धर्मीय आणि वारकरी एकच आहेत, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्यांना वेगळं करता येणार नाही. जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांच्या शिष्या बहिणाबाई पाठक, लक्षात ठेवा, काय म्हणतात, कलियुगी हरी बौद्ध रूपधरी प्रवेशला तुकोबा शरीरी. म्हणजे कलियुगामध्ये हरीने बौद्ध रूप धारण केलेलं आहे, तथागत गौतम बुद्धांचं रूप धारण केलेलं आहे. म्हणजे स्वतः बुद्ध तुकोबारायांच्या शरीरामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. लक्षात ठेवा, म्हणजे गौतम बुद्धांचं, बौद्ध धर्माचं आणि वारकऱ्यांचं, वारकरी साधू संतांचं हे किती प्रेमाचं असं अतूट नातं आहे. लक्षात ठेवा, हे नातं प्रेमाचं आहे, हृदयाचं आहे. या हृदयापासून त्या हृदयापर्यंत जाणार हे प्रेमाचं, आपुलकीचं, जिव्हाळ्याचं नातं आहे. आणि हे नातं कदापि हे लोक तोडू शकत नाहीत. जिथं जगद्गुरु श्री संत tukaram maharaj ध्यान धारणा करायचे, नामस्मरण करायचे, चिंतन करायचे, मनन करायचे, कुठं करायचे? बौद्ध लेण्या तिथं होत्या. आणि स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना बौद्ध धर्माची ओळख होती, तथागत गौतम बुद्धांच्या ज्ञानाची, तत्वज्ञानाची ओळख होती आणि त्यामुळे स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी बौद्ध धर्माशी आपलं नातं जोडलेलं आहे. आणि जे तथागत गौतम बुद्धांचे विचार आहेत तेच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे आहेत, हे मी अनेकदा अनेक व्हिडिओ बनवून सांगितलेलं आहे. परंतु हे जे पोटदुखी असणारे माणसं आहेत यांना असं वाटतं की आम्ही असं बोलल्याने, लक्षात ठेवा, यांचा असा गैरसमज आहे, आम्ही असं बोलल्याने वास्तविक हा कोणतरी देशपांडे आहे आणि याला असं वाटतं की आम्ही असं बोलल्याने हा मोठा एक हा महाराज घाबरून जाईल, याच्यावर फार मोठा प्रहार केला जाईल या पद्धतीने. परंतु आम्ही कोणालाही घाबरणारे नाही. न भी न भी हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी दोन वेळा सांगितलेलं आहे की आम्ही कदापिही भिणार नाहीत, भीत नाही आता आपुलिया मरणा, म्हणजे आम्ही स्वतःच्या मरणाला भीत नाहीत. आम्ही तथागत गौतम बुद्धांना मानणारे आहोत, ठामपणे मानणारे आहोत. आमची भूमिका ही झाकून नाही, लक्षात ठेवा. आमची भूमिका ही उघड आहे. आमची भूमिका ही ज्या पद्धतीने जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची भूमिका उघड होती, ज्या पद्धतीने, लक्षात ठेवा, बौद्ध धर्मातील वज्रसूची नावाचा ग्रंथ लक्षात ठेवा, कुणी लिहिला होता? तो बौद्ध कवी अश्वघोषाने लिहिला होता. आणि कोण अश्वघोष? जो जातीयंताच्या बाजूने होता, जो बौद्ध धर्मीय होता, लक्षात ठेवा. तो अश्वघोष वज्रसूची नावाचा ग्रंथ लिहितो, जातीयंताचा ग्रंथ लिहितो. तो ग्रंथ स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी वाचला होता आणि त्या ग्रंथाचा एवढा मोठा प्रभाव जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजावर झाला की स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी बहिणाबाई पाठक यांना त्या ग्रंथाचा अनुवाद करण्यास सांगितलं. म्हणजे हे किती मोठं नातं आहे, हा किती मोठा पुरावा आहे. आणि हा कोण आहे, हा कोण भामटा आहे, मला सांगतो की त्याला असं वाटतं की हिंदू धर्म वेगळा आहे, बौद्ध धर्म वेगळा आहे आणि वारकरी धर्म वेगळा आहे. पूर्वीच्या काळी लक्षात ठेवा, पूर्वीच्या काळी भारतामध्ये धर्म वगैरे काही असली प्रथा नव्हती, बौद्ध धर्माची सुद्धा काही प्रथा नव्हती, लक्षात ठेवा. विचार होता, लक्षात ठेवा. ही एक दर्शन होतं, ही एक जीवन जगण्याची पद्धत होती आणि त्या पद्धतीने संपूर्ण भारत हा बौद्धमय झालेला होता. आणि हा देशपांडे कोण असेल तर अनेक अनेक ब्राह्मणांनी सुद्धा बौद्ध धर्म स्वीकारला होता, लक्षात ठेवा. स्वतः अश्वघोष ज्याने वज्रसूची नावाचा ग्रंथ लिहिला तो सुद्धा ब्राह्मण होता. मित्रांनो, येथे ना जातीचा संबंध आहे, येथे ना पंथांचा संबंध आहे, येथे संबंध हा विचारधारेचा आहे. जैन परंपरा असेल, महानुभाव परंपरा असेल, चक्रधर स्वामींची परंपरा असेल, अशा या सर्व महान परंपरा आपल्या भारताच्या मातीमध्ये ज्या रुजल्या, या सर्व महान परंपरांचं एकत्रीकरण जर कुठं झालं असेल तर ते जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये झालेलं आहे. आणि अशा गाथेचे आम्ही पाईक आहोत, अशा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांचे पाईक आहोत. आणि आम्ही महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे पाईक आहोत. आम्ही शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेचे पाईक आहोत. आणि हे आम्ही छाती ठोकपणे सांगतो आणि आम्ही कोणालाही भिणार नाही. तुम्ही असे हजार कॉमेंट करा, त्याला आम्ही भीक घालणार नाही, भिणार नाही. आमचा उद्देश साफ आहे, आमची नीती साफ आहे, आमचा दृष्टिकोन साफ आहे, आमचं टार्गेट साफ आहे. लक्षात ठेवा, आमचं टार्गेट हे मानवतावादी आहे. आमचं टार्गेट हे विष्णुमय जगवैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ हे आहे. आमचं टार्गेट हे समता आहे. या देशातील मुख्य लढाई कोण बौद्ध, कोण हिंदू, कोण वारकरी, कोण महानुभाव हे महत्वाचं नाही. लक्षात ठेवा, कोण कोणत्या जातीचं हे महत्वाचं नाही, कोण कोणत्या धर्माचं हे महत्वाचं नाही. कोण मानवतेच्या बाजूने आहे, कोण समतेच्या बाजूने आहे आणि कोण मानवतेच्या विरोधामध्ये आहे, कोण विषमतेच्या बाजूने आहे. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. आणि हे करण्यासाठी सत्य बोल मुखे दुखवे अनेकांचे दुःखे, हीच विष्णूची महापूजा अनुभव नोहे दुजा. ही जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची शिकवण घेऊन आम्ही चालणारे आहोत. आमचा मार्ग हा समतेचा आहे, लक्षात ठेवा. आमचा मार्ग हा प्रेमाचा आहे, आमचा मार्ग हा मानवतेचा आहे, आमचा मार्ग हा विश्वकल्याणाचा आहे. माऊली ज्ञानोबारायांनी जो आम्हाला विश्वकल्याणाचा मार्ग सांगितला, हे विश्वाची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपणची झाला, हा माऊली ज्ञानोबारायांचा विश्व मार्ग घेऊन आम्ही चालत आहोत. आणि सर्वाभूती वासुदेव सर्वा घटी राम देहा देही एक, हा माऊली ज्ञानोबारायांचा विचार घेऊन आम्ही चालत आहोत. आणि हाच विचार तथागत गौतम बुद्धांचा आहे. सर्व समान आहेत. आणि आम्हाला आधुनिक काळामध्ये हे बोलण्याचं, हे मांडण्याचं स्वातंत्र्य ज्यांनी दिलं ते म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या मार्गाने आम्ही छाती ठोकपणे चालत राहू, कारण आमची ऊर्जा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.